शिवसेना ठाकरे गटाचे एसटी भाडेवाढ विरोधात बसस्थानक इथं आंदोलन. एसटी महामंडळानं 15% भाडेवाढ केली आहे, त्याविरोधात ठाकरे गट चांगलाच आक्रमक झालाय. छत्रपती संभाजीनगरसह मराठवाड्यामध्ये ठाकरे गटाच्या वतीनं बस स्थानकावर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वात छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्यवर्ती बस स्थानकात आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले.
या सरकारला भाडेवाढ रद्द करायला भाग पडतो.
उद्या राज्यभरात हे आंदोलन असणार आहे का?
बिलकुल, आज मराठवाड्यात आहे, उद्या राज्यभरात हेच आंदोलन होणार आहे. आज मराठवाड्याने याच्यात पुढाकार घेतलेला आहे आणि उद्या राज्यभरात हे आंदोलन माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी जाहीर केलं.
दादा, 15% भाववाढ का अन्यायकारक वाटते तुम्हाला?
भाडेवाढ कमी होण्यासंदर्भात भूमिका पत्र देणार आहात का? काही मागणी आहे का?
15% भाववाढ अन्यायकारक का वाटते? 15% भाववाढ.
हे पहा, 15% भाववाढ भाडेवाढ ही अतिशय एकाच फटक्यात 15% भाडेवाढ कधी होत नसते. 2-5% पण एसटी सांगते ना प्रॉफिट मध्ये. आज बाकीच्या ठिकाणी द्यायला सरकार वेगवेगळ्या ठिकाणी वाटतंय, वेगवेगळ्या पद्धतीने प्रलोभन दाखवतोय आणि मग एसटी साठी का सर्वसामान्य माणूसच एसटी न प्रवेश करतो, प्रवास करतो ना. त्याच्यात काय मोठे उद्योजक प्रवास करतात, मोठे अधिकारी प्रवास करतात, सर्वसामान्य माणूस या एसटी न प्रवास करतो आणि म्हणून त्याला भाडेवाढ त्याला सोसणारी नाहीये आणि म्हणून ही भाडेवाढ रद्द केली पाहिजे. आज बाकीच्या योजना, बाकीचा वायफळ खर्च तुम्ही करताय, जाहिरातीवर खर्च करताय, वेगवेगळ्या ठिकाणी खर्च करता. मला असं वाटतं एसटीची भाडेवाढ रद्द करणं हे योग्य होईल, नाही तर ही सर्वसामान्य प्रवाशावर अन्याय.
ताळमेळ नाही आहे या सगळ्या बाबत.
दुसरा यातला मुद्दा जो आहे,
हे पहा, हेच मी माननीय परिवहन मंत्र्यांचं वक्तव्य ऐकलं, त्यांनी सांगितलं की मलाच माहिती नाही भाडेवाढ कोणी केली. मग ताळमेळ सरकारमध्येच नाहीये.
अजित पवारही भाडेवाढ अन्यायकारक असल्याचं म्हणतात.
मग त्यांनी ते अर्थमंत्री त्यांनी रद्द करावी.
पण आता बऱ्याच मोठ्या संख्येने
नांदेडला होतंय, लातूरला होतंय, बीडला होतंय, सगळ्या ठिकाणी होतंय.
सध्याची परिस्थिती पाहता या आंदोलनानं सरकारवर काही परिणाम, फरक पडेल असं वाटतं का? आणि
हे पहा, जनतेच्या भावना व्यक्त करणं विरोधी पक्ष म्हणून आमची भूमिका आहे, आम्ही ती व्यक्त करतोय. जनतेसाठी आमचा लढा आहे. सरकारचं जर कान बंद असेल, सरकारचे डोळे बंद असेल आणि सरकारचं थोबाड बंद असेल तर त्याला आम्ही काय करू शकत नाही.
पुढे कसं चालवणार?
आज हे एसटीच्या बसस्थानकाचा रस्ता मिळवलेला आहे, उद्या हा रस्ता समोर अडवू आम्ही आणि चक्काजाम करू.
दादा, एसटीतल्या सोयी सुविधांबद्दल कुणी काही बोलत नाही, मात्र भाववाढ केली जाते, अगदी अनागोंदी असेल.
हे पहा, एसटीच्या सुविधेचा अनेक विषय आहे. बस.
आज भाडेवाढसाठी आंदोलन चालू आहे. आपण किती वेळापासून गाडीमध्ये उभा आहे आणि काय वाटतं आपल्याला भाडेवाढीबद्दल?
जवळपास एक तासापासून आम्ही इथं संभाजीनगरच्या मध्यवर्ती बसस्थानकावर थांबलेलो आहे. या ठिकाणी आंदोलकांनी आमची गाडी थांबवलेली आहे आणि आम्हाला असं आजच माहीत पडलं, आम्ही तिकीट काढलं तर की 15% भाववाढ झालेली आहे.
वास्तविक पाहता महागाईने सर्व जनता होरपळत असताना अशा वेळेस खरं तर शासनाने दिलासा देण्याऐवजी उलट भाववाढ करून प्रवाशांची एक प्रकारे लूट चालवली आहे. आणि शासनाने एक प्रकारे महिलांसाठी जी योजना आणली होती त्यामुळे सगळं आनंदाचं वातावरण होतं. सन्मान योजना चालू होती, सगळं काही व्यवस्थित चालू होतं. जे लोक एसटीकडे जाणार नसत ते लोक एसटीकडे वळले होते. जे लोक एसटी जाणार नव्हते ते लोक एसटीकडे वळले होते. एक चांगली सकारात्मक बाब याच्यातून दिसत होती. त्यामुळे एसटीला चांगले दिवस येतील असं आम्हाला पण वाटत होतं आणि एसटीचा प्रवास एक सुरक्षित प्रवास आहे म्हणून आम्ही पण या एसटीचं जे ब्रीफ आहे सुरक्षित प्रवास त्याकडे आम्ही वळलो होतो आणि इतर मार्गाने जाण्याच्या ऐवजी आम्ही एसटीने जाणार होतो. पण अशा प्रकारचा भाववाढ होत असेल तर हा आमचा रंग आहे आणि शासनाने तात्काळ मागे घेण्यात येईल.